नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज रविवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा फटका आपल्याला आज बसताना दिसणार आहे. त्यामध्ये जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी तुरळक प्रमाणात पाऊस पडताना दिसणार आहे. त्यासोबतच लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना आज दिसू शकतो. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मुखेड, भोकर या भागामध्ये आपल्याला आज पाऊस पडताना दिसणार आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा असा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. बीड जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये हलक्या सरी पावसाच्या आपल्याला पडताना दिसणार आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की काही भागांमध्ये आपल्याला हलक्या सरी आपल्याला परभणीमध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहेत. त्यासोबतच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा आज पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायचे झाले तर वाशिम जिल्ह्याला सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडताना दिसणार आहे. वाशिम जिल्ह्यातील काही भागांमध्ये हवामान विभागाने पावसाचा इशारा दिलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात अवकाळी पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. आपण जर का पाहत असेल तर आपल्याला दिसेल की अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानुसार अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. नागपूर जिल्ह्यातील सावनेर, रामटेक, तुमसर, काटोल या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडताना दिसू शकतो. ढगाळ वातावरणासह येथे पावसाच्या आज हलक्या सरी आज दुपारून आपल्याला पडताना दिसणार आहेत. आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, आष्टी, अचलपूर, अकोट, दर्यापूर या भागांमध्ये आपल्याला आज हलक्या सरी पावसाच्या पाहायला भेटू शकतात. हवामान विभागाने अमरावतीमध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. जळगाव, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की जामनेर, मलकापूर, खामगाव या भागाला सुद्धा पावसाचा फटका बसताना दिसणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता दिसत आहे.
नाशिकमध्ये सुद्धा निफाड, येवला, मनमाड, मालेगाव या भागांमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याबरोबरच अहिल्यानगरमधील सं पाहायचे झाले तर संभाजीनगर, राहुरी, करडा, जामखेड या या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडताना दिसणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. हवामान विभागाने तसा इशारासुद्धा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.